खाली ठेवत नाही.
अयो.
मग किती आले अहो बायका.
होय.
हो, आता येतील मैत्रिणी.
मी मनीषाने बोलवलं, तिकडेच गेली होती. त्यांचा बी छान सेट घेतलाय.
कसला हो?
35,000च आणलाय बघा नवीन मार्केट.
होय.
बॉडी सुद्धा.
होय, सोलापूरवरून आणलं.
हा, भगवान ताई.
होय, पूर्ण बॉडीच का अशाच का?
नाही नाही, त्या ह्या नवीन निघलेल्या आहेत का?
मग कसल्या फायबरचीच बॉडी?
हा, फायबर ते कमरेपासून खाली हा, नवीन घरात बसवलं.
होय. नवीन घरात बसवलं असेल.
हो.
मला पण जाणं व्हायला पाहिजे की आता.
हा, टाकले की हे.
देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, आनंदला मन माझा शुभ्र फुल मोगरी, आनंदला मन माझा शुभ्र फुल मोगरी, देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, आनंदला मन माझं शुभ्र फुल मोगरी, आनंदला मन माझं शुभ्र फुल मोगरी, अंगावरी साडी चोळी हिरवी हिरवी गार ग, अंगावरी साडी चोळी हिरवी हिरवी गार ग, नेटकाच बांधा कसा झोकडवलं दार ग, नेटकाच बांधा कसा झोकडवलं दार ग, झोकडवलं दार ग, हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी, हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी, आनंदल मन माझं शुभ्र फुल मोगरी, आनंदल मन माझं शुभ्र फुल मोगरी. लक्ष्म्या गौराई घरात आल्या म्हणजे किती प्रसन्न वाटतं. किती काम केलेलं असतं 2-3 दिवस 8 तास लक्ष्म्या बसवण्यासाठी. लक्ष्म्या बसवल्यानंतर घरात इतकं प्रसन्न वाटतं ना, खूप छान. केलेलं कामाचा सगळा थकवा दूर निघून जातो. इतकं छान वाटतं ना, खूप छान वाटतं, मस्त वाटतं घरात प्रसन्न वातावरण. 10-15 दिवस गणपती गेले म्हणजे करमत नाही. गणपती असले म्हणजे इतकं छान वाटतं ना, रोज सकाळ संध्याकाळ आरती, मस्त वाटतं.
लक्ष्म्या बघितल्या की लक्ष्म्याच्या चेहऱ्याकडे इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हळदी कुंकवाला येतात बायका. हे सगळं फराळाचं केलंय बघा, त्यामुळं किचनमध्ये दुसरं काय व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. लहान बाळ सांभाळत सांभाळत एवढे सगळे पदार्थ, एवढं सगळं छान 4-8 दिवस झालं करतोय आम्ही तयारी. किती छान वाटते लक्ष्मी आल्यानंतर बघा बघू. काय सांगू माझ्या हृदयातली तुम्हाला कशी गलबल गलबल होती.
मी म्हणणार की अगं चिमणी बसली झाडावर.
घरात प्रसन्न वाटतं खरं लक्ष्मी आल्यानंतर, मस्त वाटतं अहो. कंटाळ येतो काम करून, पण लक्ष्मी बसल्यानंतर इतकं छान वाटतं ना. सजावट ही केल्यानंतर मस्त वाटतं. इतकं फराळाचं केलं, खूप फराळाचं केलं, आता कंटाळा आलाय फराळाचं खायचा कंटाळा आलाय, करायचा कंटाळा नाही यायचा, कारण किचनसाठी चॅनल एवढा उघडला आहे ना, मग करायचा कंटाळा यायचा नाही, पण खायचा कंटाळा येतो. इतके पदार्थ केलेत, भरपूर पदार्थ केलेत. 2-4 दिवस झालं पदार्थच करण्यात गेले, कंटाळा आला. पण लक्ष्मी अशा बसवल्या घरात इतकं प्रसन्न वाटतं ना, मस्त वाटतं, छान वाटतं. कंटाळा सगळा, थकवा सगळा दूर जातो पळून कुठं. गौराई गणपती आल्यावर किती छान वाटतं घरात. गौराई पण गेल्यानंतर करमत नाही, गणपती गेल्यानंतर 10 दिवसाने करमत नाही. 10 दिवसाचा गणपती असतो आमचा.
राज मुगार लावू दे की. कोण आलंय का?
ए आम्ही आता
पाऊस यायला लागला होता. तिकडे गेलतो आमच्या तिकडे. सगळेजण येऊस तर बसले.
बसा.
जाऊन आले.
होय.
तुम्हाला हा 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 चालते. तुम्हाला दिलं ना हळदी कुंकू?
मगाशी तुम्हालाच आठवत होते की ते काकू यायचे आपल्याकडे दोरी दोरी.
त्या डान्स करायचे का गेले.
सकाळ सकाळ सकाळी आठवण काढली मगाशी दोरं घेताना.
अहो, आम्ही दोघींनी साठवून काढल्या.
सकाळीच म्हणलं आता त्यांच्या सगळे जास्त झाली, त्याच्यामुळे आपली गरज नाही का?
हो. चालतंय, चालतंय.
सासूची गरज लागते हो, असं म्हणून चालतंय का?
काल ह्यांना म्हणलं उद्याच्याला जाऊ, मला बी यायला कोण मॅडम.